देशातील चांगल्या विद्यापीठातून विद्या मिळवून बाहेरच्या देशात स्थिर होण्याचा कल बऱ्याचशा भारतीयांमध्ये दिसून येतो. आज आपण अशा एका मराठी माणसाची माहिती घेणार आहोत ज्याने हवामानशास्त्र विभागात मोलाचे बदल घडवून आणले आहे. त्यांचे नाव आहे vasant govarikar. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. vasant govarikar यांचा जन्म पंचवीस मार्च एकोणीसशे तेहतीस रोजी पुण्यात झाला होता. पदवीपर्यंतचं शिक्षण त्यांनी कोल्हापूरमध्ये घेतलं आणि पुढील शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. विद्यापीठातून त्यांनी एम एस सी ही पदवी मिळवली. त्यानंतर डॉक्टर एफ एच गार्नर यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करून त्यांनी पी एच डीचं शिक्षण पूर्ण केलं. हार्वेल येथील इंग्लंडच्या अणुऊर्जा संशोधन विभागात काम करत असताना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांची नजर गोवारीकर यांच्यावर पडली. हा भारतीय तरुण इंग्लंडमध्ये अत्यंत सफाईदारपणे काम करत आहे हे त्यांनी हेरलं. विक्रम साराभाई यांनी गोवारीकरांना आपण भारतात येऊन अंतराळ संशोधन कार्याला आपला हातभार लावावा अशी इच्छा व्यक्त केली. विक्रम साराभाई त्यावेळी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत मोलाची भूमिका बजावत होते. साराभाईंच्या विनंतीला मान देऊन गोवारीकर हे भारतात परतले. इस्रो येथे इंजिनियर म्हणून आपल्या कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. अत्यंत तुटपुंज्या साधनांचा वापर करून गोवारीकर यांच्या गटाने अवकाशयानासाठी एच टी पी बी हे इंधन तयार केले. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये विक्रम साराभाई स्पेस सेंटरच्या संचालकपदी गोवारीकर यांची नियुक्ती झाली. भारताने पहिला उपग्रह अग्निबाणाच्या साहाय्याने पृथ्वीभोवतीच्या कक्षेत स्थिर केला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये गोवारीकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोळा निकषांचा अभ्यास करून शास्त्रज्ञांच्या गटाने मान्सून अंदाज वर्तवणारे एक प्रारूप तयार केले. याआधी भारतातील मान्सूनचा अंदाज अमेरिकेतील एका संस्थेद्वारे वर्तवला जायचा. भारतातील शेती ही प्रामुख्याने मोसमी वाऱ्यांच्या पावसावर अवलंबून असल्यामुळे पावसाचा अचूक अंदाज करणे आवश्यक होते. शेतीसाठी कोणते खत वापरावे यासाठी त्यांनी बनवलेला खतांचा कोश संपूर्ण भारतातला, संपूर्ण जगातला पहिला कोश ठरला आणि त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी देखील मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात डॉक्टर गोवारीकर पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते, तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते त्र्याण्णवच्या काळात ते पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार होते. डॉक्टर गोवारीकर यांनी आपल्या एका भाषणात असा उल्लेख केला होता की एक दिवस असा नक्की येईल ज्या दिवशी या देशाचा कारभार आपले वैज्ञानिक चालवतील. आणि गोवारीकर यांचं हे वाक्य एक दिवस खरं ठरलं. वैज्ञानिकाच्या रूपाने भारताला राष्ट्रपती लाभले ते म्हणजे A P J Abdul Kalam. Doctor Gowariker हे उत्तम वक्ते होते. दोन हजार चार मध्ये त्यांना the Astronomical Society of India या संस्थेच्या मार्फत अग्निबाणाच्या इंधनाबद्दल आर्यभट या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आला आहे. परदेशात आपली नोकरी सोडून साराभाईंच्या विनंतीला मान देऊन हा वैज्ञानिक भारतमातेच्या सेवेसाठी भारतात आला आणि दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी याच मातीत विलीन झाला. आपल्याला पावसाचा अंदाज आज जो वाचायला मिळतो तो फक्त आणि फक्त डॉक्टर गोवारीकर यांच्या अभ्यासामुळे. डॉक्टर गोवारीकर यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी वेध मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.